एकोणतीस ऑगस्ट पासून सुरू होणाऱ्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या तयारीला आजपासून सुरुवात होणार आहे. Manoj Jarange पाटील यांच्या उपस्थितीत राज्यव्यापी बैठक होणार आहे. अंतरवाली सराटी गावात ही आंदोलनाची शेवटची बैठक होणार असून राज्यातील मराठा आंदोलक या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. मुंबईत आंदोलन करायचं की नाही याबाबत आजच्या बैठकीत निर्णय होण्याची शक्यता आहे. या बैठकीसाठी बीडमधून मराठा बांधव हे रवाना झाले आहेत. दरम्यान ज्या ठिकाणी ही बैठक होणार आहे त्या ठिकाणाहून आढावून घेतलाय आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळंके यांनी.
गेल्या दोन वर्षापासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाचा आज आपण बघू शकतो की अंतरवाली सराटी या ठिकाणी एकोणतीस ऑगस्टला पुन्हा मुंबईला मराठा समाज धडकणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण बघू शकतो की या ठिकाणी मराठा समाजाची आंतरवाली सराटीतली ही शेवटची बैठक या ठिकाणी Manoj Jarange पाटील यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात सकाळपासूनच या ठिकाणी आता मराठा समाज या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण की ही राज्यव्यापी बैठक असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठा समाज समाजाचे जे समन्वयक आहे, जे मराठा क्रांती मोर्चातले जे कार्यकर्ते आहे या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी हजर व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण आपण बघू शकतो की शिंदे समितीला हैदराबाद गॅझेट, त्याचबरोबर सातारा गॅझेट हे सर्व गॅझेट मिळाल्यानंतर हैदराबाद हैदराबाद गॅझेटच्या आणि सातारा गॅझेटच्या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसी समाजाला आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. आपण बघू शकतो की या आंदोलनाचा आज या आंतरवाली सराटीमध्ये राज्यव्यापी बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे, कारण की या बैठकीच्या माध्यमातून आंदोलनाची अंतिम दिशा या ठिकाणी ठरवली जाणार असल्याचं काल Manoj Jarange पाटील यांनी माध्यमाला दिलेल्या माहितीतून म्हटलं होतं. त्याचप्रमाणे आपण बघू शकतो की आजच्या या राज्यव्यापी बैठकीतून Manoj Jarange पाटील मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत काय निर्णय घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Laxman Solanke, N D T V Marathi, Antarwali Sarati.